नमस्कार, मी प्रफुल त्रिवेदी आणि आज मी इथे अ, सादर करीत आहे Hunter Hawkeye X L. Hunter Hawkeye X L हे हेवी ड्युटी इंडस्ट्रीमध्ये वापरलं जातं wheel alignment मशीन आहे आणि फक्त अवघ अवजड वाहनच नाही, तर याच्यावर आपण कार आहे, एस यू व्हीज आहे, लाईट ट्रक्स आहे, मल्टी एक्सेल ट्रक्स आहे, ट्विन स्टीड एक्सेलचे जे ट्रक्स आहेत ते आहे, लांब बसेस आहे किंवा ट्रेलर्स आहे, ते सर्व गाडी आपण अलाइनमेंट करू शकतो. आणि आजच्या तारखेला आपल्या भारतीय रस्त्यावर जेवढे वाहने धावतात ते सर्व वाहन आपण याच्यावर अलाइनमेंट करू शकतो. Hunter Hawkeye एक्सेल हे अमेरिकेमध्ये निर्मित केलेलं wheel alignment मशीन आहे. हॉकाय एक्सेलमध्ये चार कॅमेरे वापरले गेलेले आहे आणि याच्यामध्ये हंटरचं पेटंटेड लॉंग रेंज कॅमेरा टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आपण जे मोठे ट्रक्स आहे किंवा जे लांब बस आहे त्याचा पण अलाइनमेंट करू शकतो. हे अनोखे थ्री डायमेन्शनल टार्गेट आहे, जे आपण सेल्फ सेंटरिंग ॲडॅप्टर्स वापरतो आणि याचा फायदा हे आहे की ज्यावेळेस आपण गाडी अलाइनमेंट करता वेळेस गाडीचं रनआउट काढतो, तर हंटरचं पेटंटेड वन रोल कंपन्सेशन जे आहे, ज्याच्यामुळे की आपलं अलाइनमेंटचं जे गती आहे ते फार वाढून जाते आणि आपलं जे अलाइनमेंटचं काम आहे ते लवकर संपवता येते. Hunter Hawkeye एक्सेलमध्ये आपण हंटरचं award winning Win Align H D software वापरतो आणि Hunter Win Align H D सॉफ्टवेअरचा फायदा हे आहे की याच्यामध्ये आजच्या तारखेला जेवढे गाडीज आहे, ट्रक्स आहे, बसेस आहे, त्याचं सर्व डाटा, सर्व स्पेसिफिकेशन याच्यामध्ये अवेलेबल आहे. आणि फक्त स्पेसिफिकेशनच नाही, तर हा टेक्निशियनला अलाइनमेंट करता वेळीस बरीचशी मदत करतो. जर याच्यामध्ये आपण बघितलं तर बरेचसे ऑप्शन दिलेले आहेत: truck, tractor, light vehicle, one front one rear, one front two rear. Reference आपल्याला कोणतं समोरचं फर्स्ट रिअर रेफरन्स घ्यायचं आहे की लास्ट रिअर रेफरन्स घ्यायचं आहे किंवा आपलं कोणतं गाडी घ्यायचं आहे. वन फ्रंट थ्री रिअर आहे, टू फ्रंट वन रिअर आहे, टू फ्रंट टू रिअर, की जे की आपल्याकडे बारा चाकी, चौदा चाकी आहे, ज्याच्यामध्ये आपण ट्विन स्ट्री एक्सेलचं गाडीचं अलाइनमेंट करतो. तर असे बरेचसे याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आपल्याला दिलेले आहे. जवळपास साठपेक्षा जास्त आपल्याला ऑप्शन आहे अलाइनमेंट करण्यासाठी. आणि फक्त एवढंच नाही, तर याच्यामध्ये एक प्रोसेस बार म्हणून दिलेला आहे. हा प्रोसेस बार काय करतो, टेक्निशियनला पुढचं पाऊल काय आहे किंवा पुढे अलाइनमेंटसाठी आपल्याला कोणतं पद्धती वापरायचं आहे ते पण सर्व याच्यामध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे आणि ज्याच्यामुळे टेक्निशियन याचा वापर करून लवकरात लवकर गाडी अलाइनमेंट करू शकतो. Hunter Hawkeye एक्सेल हा मार्केटमध्ये बाकी जे मशीन आहे त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. ॲक्च्युली हा टू इन वन मशीन आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जर ट्रक किंवा बस किंवा मोठी गाडी करायची असेल तर आपण self centering adapter with three dimensional target वापरू शकतो. पण तिथेच जर आपल्याला लहान गाडी करायची असेल, एखादी कार, एस यू व्हीज किंवा लहान गाडी, तर त्यासाठी आपण हॉकाय elite चे जे टार्गेट आहे, ज्याला आपण म्हणतो quick grip adapter with three dimensional target, हे सुद्धा वापरू शकतो आणि सेम हॉकाई एक्सेल मशीनला आपण हॉकाई elite म्हणून वापरू शकतो. आता मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे की कसं आपण हॉकाई एक्सेल जे ट्रकचं मशीन आहे त्याला हॉकाई elite, बरेचसे आपल्या लोकांना माहीत आहे की हॉकाई elite म्हणजे काय आहे. हॉकाई elite हा जगातला सर्वात वेगवान wheel alignment मशीन आहे. तर याला फक्त मला टार्गेट जे आहे wheel ला लावेल आणि tyre ला मी हुक असं करून क्लब करून टाकेल. फार सोपं आहे जसं तुम्ही बघितलं. आणि जसं तुम्ही ते बघितलं, मी आता चारही टार्गेट याच्यातून फिक्स करून टाकले आहे आणि टार्गेट टार्गेट बसवल्यानंतर आता मी hunter जे पेटंटेड आहे वन रोल कॉम्पन्सेशन, म्हणजे एखादा फक्त मी गाडीला धक्का देईल आणि त्याला पुढे घेऊन टाकेल. आणि बघा किती सोपं आहे. जसं मी गाडीचं रनआउट काढलं आहे, मला स्क्रीनवर कॅम्बर आणि टोची रिडिंग आलेली आहे. Hunter Hawkeye XL हा आजच्या कालावधीमध्ये जगातला सर्वात वेगवान आणि सर्वोत्कृष्ट wheel alignment आहे, ज्याच्यावर आपण अचूक पद्धतीने wheel alignment करू शकतो. Hunter Hawkeye XL हे भारतामध्ये madhusतर्फे विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि मी आपण सर्वांना निवेदन करतो की ज्यांना पण याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे ते madhusचं जवळचं सेल्स पर्सनला कॉल करू शकतात किंवा hunter at madhus India dot कॉमवर संपर्क साधू शकतात.